नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, दोन हजार तेवीसमध्ये ज्या शेतकऱ्यांच्या शेती पिकाच्या दुष्काळामुळे नुकसान झाले होते अशा राज्यातील पंधरा जिल्ह्याच्या श- जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी सरसकट नुकसान भरपाई जाहीर करण्यात आली आहे. या संदर्भातच राज्य शासनाने शासन निर्णय देखील जाहीर केलेला आहे. दुष्काळ निधीसाठी पात्र आहे ते पंधरा जिल्हे कोणते आहेत आणि किती नुकसान भरपाई मिळणार आहे याबद्दल सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांचे खरीप हंगाम दोन हजार चोवीसमधील दुष्काळामध्ये झालेल्या शेती पिकाच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना अनुदान देण्यासाठी निधी वितरित करण्यात मान्यता देण्यात आली आहे. त्याबद्दल राज्य शासनाने निर्गमित जी आर केला होता, त्यास मान्यता मिळालेली आहे. दुष्काळ अनुदानाचे शेतकऱ्यांना प्रति हेक्टर बावीस हजार पाचशे रुपये मदत जाहीर करण्यात आली आहे. तर हे अनुदान दुष्काळ जाहीर केलेल्या पंधरा जिल्ह्याच्या चाळीस तालुक्यामधील शेतकऱ्यांना तसेच लाभधारकांना लवकरच देण्यात येणार आहे. कृषीविषयक मदतीसाठी निविष्ट अनुदान वाटप करण्याकरता या शासन निर्णय निश्चित केलेल्या दरानुसार राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून तसेच राज्य शासनाच्या निधीमधून एकूण दोनशे त्रेचाळीस कोटी बावीस लाख एकाहत्तर हजार इतका निधी वितरित करण्यात शासनाने मंजुरी पण दिलेली आहे. नि-, मित्रांनो, दुष्काळ निधी मंजुरी मिळालेली आहे, मात्र मंजूर केलेल्या अनुदानाची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर कधी जमा होईल याची हाच प्रश्न प्र-, प्रत्येक शेतकऱ्यांच्या समोर उपलब्ध आहे. राज्य शासनाने लवकरात लवकर हा निधी शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करेल अशी अपेक्षा शेतकऱ्यांकडून व्यक्त करण्यात येत आहे. दुष्काळ अनुदानासाठी मंजुरी मिळाल्याबद्दल शेतकऱ्यांना समाधानाची एक भूमिका व्यक्त केली जात आहे. तर मित्रांनो, यामध्ये अजून काही जिल्ह्यातील आणि काही तालुक्यातील अनुदान वाटप सुरू आहे. बऱ्याचशा तालुक्यामध्ये सध्या अनुदान प-, पडतंय किंवा भरपूर काही गावामध्ये सध्या अनुदान पडत आहे. पण मित्रांनो, बरेचसे जिल्हे आणि बरेचसे तालुके असे आहे की त्यांना अजून अनुदानाचा एक रुपयाही मिळालेला नाही. तर ते कुठले जिल्हे आहेत, कुठले तालुके आहेत, त्यांना अजून अनुदानाचे पैसे मिळालेले नाहीत, त्यांनी कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, माहिती कशी वाटली ते पण सांगा. तर धन्यवाद.